नमस्कार सर्वांना, ब्रेस्ट फीडिंग वीकच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण ब्रेस्ट फीडिंगबद्दल काही कॉमन मिसकन्सेप्ट, ते आपलं इम्प्रूव्ह व्हावं ह्यासाठी आणि ही जर्नी जी आहे ब्रेस्ट फीडिंगची ती इझिली एन्जॉय करण्यासाठी काय काय केलं पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. तर फर्स्ट आपण मिसकन्सेप्ट समजून घेऊया की जेव्हा पण एखादी आई Breast Feeding सुरुवातीला सुरू करते तर जे फर्स्ट चाइल्ड असतं तर त्यावेळेला खूप कन्फ्युजन असतं, खूप घाबरलेलं असतो की अरे प्रॉपर Breast Feeding होईल ना. तर अशा वेळेला मला तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्ही जस्ट जेव्हा आपली नॉर्मल डिलिव्हरी होईल, जेव्हा आपण Breast Feeding सुरू करतो तेव्हा आपल्याला मनात प्रचंड शंका असतात की त्यासाठी मला तुम्हाला सजेस्ट करा की अरे प्रॉपर Breast Feeding होईल की नाही. तर त्यासाठी मला तुम्हाला सजेस्ट करायला आवडेल की जेव्हा आपण नॉर्मल डिलिव्हरी होते किंवा C-सेक्शन होते तेव्हा जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपल्या बाळाला आपल्या छातीवर घ्या. सायकोलॉजीनुसार असं प्रूव्ह झालंय की ते बाळ जे आहे ते लगेच त्यावेळेला आपलं निप्पल शोधायला जातं आणि त्याला ते सेन्सेशन जे आहेत ते नॅचरली असतात, त्याला नॅचरली माहिती असतं की कसं सक करायचंय, कसं दूध घ्यायचंय. हे नॅचरल सेन्सेशन प्रत्येक प्राण्याच्या बाळाला सुद्धा असतात. तर त्यासाठी जेवढ्या लवकर तुम्ही तुमचं हे Breast Feeding सुरू कराल तेवढं बेस्ट आहे. आणि आईचं जे पहिलं दूध असतं, जे येलोइश दूध असतं, त्यामध्ये बाळाची लाईफ लॉंग आपली जी हेल्थ आहे ती छान राहावी, त्याची लाईफ लॉंग इम्युनिटी बिल्ड व्हावी ती शक्ती असते. तर त्यामुळे प्लीज कृपया त्याला एकदम सुरुवातीला तुम्ही जे सॉरी तर त्यामुळे जे सुरुवातीला येलोइश मिल्क येतं ते नक्की आपल्या बाळाला द्या, त्यामुळे त्याची इम्युनिटी बिल्ड होईल. सेकंड थिंग असं आहे की सुरुवातीला ना आपण जेव्हा Breast Feeding start करतो म्हणजे पहिल्याच दिवशी, तेव्हा बाळसुद्धा फर्स्ट टाइम स्वतः डायजेस्ट करणार असतो. कारण आत्तापर्यंत जेव्हा तो आपल्या गर्भात असतो तर तेव्हा त्याला ॲम्निऑटिक फ्लुइड मार्फत सर्व गोष्टी मिळत असतात. पण आता तो फर्स्ट टाइम स्वतःहून काहीतरी घेणार असतो, स्वतःहून डायजेस्ट करणार असतो. तर निसर्गाची सुद्धा अशी रचना असते की त्याला ते डायजेशन इझिली व्हावं, तर त्यासाठी आईचं दूध हे त्याच्यासाठी बनलेलं परिपूर्ण आहार आहे. आणि सुरुवातीला आपल्याला फक्त 1 चमचा किंवा जास्तीत जास्त 2 चमचा दूध येतं, पण त्यावेळेला पॅनिक व्हायचं नाहीये. ते आपल्या बाळाचं डायजेशन इझिली व्हावं ह्यासाठी निसर्गाने केलेली किमया आहे. त्यामुळे कधी कधी आजूबाजूचे लोक आपल्याला असं सजेस्ट करू शकतात, अरे बाळाला दूध कमी येत आहे म्हणून बाळ रडतंय, तुम्ही त्याला फॉर्म्युला मिल्क द्या किंवा गाईचं दूध द्या. पण जमलं तर तसं करू नका. जे तुमचं दूध आहे तेच आपल्या बाळासाठी परिपूर्ण आहार आहे, तर त्यामुळे तेच दूध बाळाला द्या. आणि ते रडतंय ह्याचं कारण फक्त हेच नाही की त्याला भूक लागले. आपले दिवस आठवा, जेव्हा आपण शाळेत होतो, एका शाळेतून दुसऱ्या शाळेत जायचो, तर तेव्हा पण आपल्याला एक प्रेशर यायचं की 10वीपर्यंत एक शाळा, मग कॉलेज एक वेगळं, मग नवीन मित्रमैत्रिणी कसे असतील, किंवा आता रिसेंटली सुद्धा आपण जेव्हा जॉब स्विच केलेला, आपण एवढे मोठे झालोय तरीही आपल्याला एक एन्व्हायरमेंटल प्रेशर येतं की अरे आपले कलिग्स कसे असतील, आपण नवीन वातावरणात मर्ज करू की नाही, किंवा आपलं लग्न झालंय तर आपल्या सासरची मंडळी कशी असतील, आपल्याला सर्व जमेल ना. आणि आपलं बाळ तर कम्प्लिटली वेगळ्या जगात आलेला असतो, तो त्याचा पहिला श्वास स्वतःहून घेत असतो, तर त्याच्यासाठी हे सायकोलॉजिकली किती चॅलेंजिंग असू शकतं.
म्हणून सुद्धा तो कदाचित रडत असेल. तर ते अवॉइड करण्यासाठी जस्ट त्याला तुमच्या लॅप्सवर ठेवा. तुमचे हार्टबीट जे आहेत ते त्यांनी 9 महिने कंटिन्यू ऐकलेले असतात, तर ते त्याच्यासाठी जगातलं बेस्ट म्युझिक असतं. तर जेव्हा तो ते हार्टबीट ऐकतो तर तेव्हा त्याला वाटतं की हा बाबा मी आहे, कुठल्या तरी नोन ठिकाणी आहे, माझ्या आईसोबत आहे. तुमची आणि तुमच्या पार्टनरची जेवढी ऊब त्याला लागेल तर तेवढं त्याला ह्या जगात रिलीफ वाटेल, एक हायसं वाटेल की हा कोणतरी आपल्या ह्या जगात आहे, हे फिलिंग त्याला येईल. आणि मग त्याचा जो सायकोलॉजिकल ट्रामा आहे तो कमी होऊन त्याचं रडणंसुद्धा हळूहळू कमी होईल आणि रडणंसुद्धा त्याच्या एक म्हणजे त्याची रेस्पिरेटरी सिस्टम छान काम करावी ह्यासाठी गरजेचं आहे. तर त्यामुळे बाळ मधून अधून रडत असेल, it's okay, not to worry, पण त्यासाठी त्याला एक्स्ट्राचं फॉर्म्युला मिल्क देणं हे चुकीचं आहे, कारण ते त्यामुळे ना बाळाचं डायजेशन हॅम्पर होऊ शकतं, त्यांना गॅसेसचे त्रास होऊ शकतात. तर त्यामुळे जेवढं होईल तेवढं त्यांना तुमच्या अंगावरचं दूध द्या आणि असं मनात अजिबात आणू नका की तुमचं दूध त्याला कमी पडतंय, कारण जसा तुम्ही विचार करता आपली बॉडी तशी वर्क करते. तर सतत तुम्ही अशा वाक्य ऐकत राहिलात किंवा तुम्ही स्वतः या गोष्टीचा ताण घेतलात तर आपल्या स्ट्रेसचा आपल्या हायपोथॅलॅमस, आपल्या पिट्युटरी ग्लँडवर इम्पॅक्ट होतो, जे की आपलं मिल्क सिक्रेशनला आपल्याला मदत करतात. तर त्या ग्लँड्सवर जर इम्पॅक्ट पडला तर त्यामुळे सुद्धा तुमचं ब्रेस्ट फिडिंगवर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो आणि मग हळूहळू ॲक्च्युली तुमचं दूध कमी होऊ शकतं. तर ते होऊ नये ह्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा की दूध येणं हे एक नैसर्गिक प्रोसेस आहे. माझ्या बाळासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं दूध निसर्ग मला देणार आहे आणि त्यासाठी मी सात्विक आहारसुद्धा ग्रहण करणार आहे. म्हणजे आपल्याला कुठलेही तेलकट म्हणजे तुपकट पदार्थ खायचे आहेत, तूप घ्यायचे आपल्याला, पण एक्स्ट्राचं तेल किंवा बाहेरचे अन्नपदार्थ अवॉइड करा. घरी बनवलेला सात्विक आहार घ्या. जे लाडू वगैरे पण तुम्ही खात असाल ह्या काळात तर ते शक्यतो तुमच्या घरी बनवा किंवा जे तुम्हाला माहिती असेल ऑथेंटिकेट रिसोर्सेस जे तुम्हाला बनवून देतील त्यांच्याकडून घ्या. जमले तर गुळाचे लाडू बनवून घ्या. मी माझ्या पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ऑलमोस्ट 1 वर्षभर डिंकाचे लाडू खात होते, मेथीचे लाडू खात होते, नाचणीचे लाडू खात होते, पौष्टिक लाडू खात होते आणि तरीही माझं वजन वाढलं नाहीये. म्हणजे तेव्हा माझं वजन छान पुट ऑन झालेलं, पण जसं मी ब्रेस्ट फिडिंग कमी केलं तर तसं मी हळूहळू माझा डाएटचा प्रपोर्शन कमी केला आणि त्यामुळे नंतर माझं वजन बॅलन्ससुद्धा झालं. तर त्यामुळे तुम्ही आत्ता वाढणाऱ्या वजनाचा जास्त विचार करू नका. आता घरी जे सात्विक अन्नपदार्थ तुम्हाला देत आहेत, जसे तुम्हाला भूक लागते त्याप्रमाणे तुम्ही खात राहा, कारण आपल्या बाळाला योग्य पोषण मिळणं आणि त्याचबरोबर तुमच्या शरीराची झीज होऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही योग्य अन्न घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सजेस्ट करेन की ज्या आपण डिलिव्हरीच्या काळात कॅल्शियमच्या आणि आयर्नच्या ते सप्लिमेंट्स जे आहेत ते मी 6 महिने कंटिन्यू ठेवलेले, पण मी माझ्या स्टुडंट्सचं बघते तर काय काय गायनेक ते 3 महिनेच घ्यायला सांगतात आणि त्यात पण माझी अशी गफलत व्हायची की ते या गोळ्या घ्यायला मी विसरायची. म्हणजे आई झालो की आपलं जे लक्ष असतं ते आपल्या बाळाकडे पूर्ण आपली प्रायोरिटी डायव्हर्ट होते. पण माझा नवरा तिथे होता आणि त्यांनी माझ्या या गोळ्यांचं टायमिंग पाळलं आणि या सप्लिमेंट्स मला रेग्युलरली दिल्या. तर तुम्ही सुद्धा या आयर्न सप्लिमेंट्स आणि कॅल्शियम सप्लिमेंट्स रेग्युलरली घ्या ब्रेस्ट फिडिंगमध्ये. तुम्ही वाटल्यास एक अलार्म सेट करून ठेवा आणि रेग्युलर बेसिसवर त्या गोळ्या घ्या. त्याच्यामुळे कसं आपली कॅल्शियमची जी झीज होते, आता आपल्या बाळाला दूध जाते आपल्या बॉडीतून, तर आपलं कॅल्शियम कमी होत आहे आणि त्या बाळाच्या बोन्स डेव्हलपमेंटला त्याची मदत होते. तर ते आपल्याला आपल्या मेनोपॉजच्या नंतर तो त्रास होऊ नये ह्यासाठी तुम्ही रेग्युलर बेसिसवर सध्या म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर ॲटलिस्ट पुढचे 6 महिने कॅल्शियम चे सप्लिमेंट सुरू ठेवा. त्याचबरोबर ब्रेस्ट फिडिंगच्या वेळेला आपल्याला खूप रक्तसुद्धा जात असतं, आपली बॉडी क्लीन होत असते, त्यामुळे आयर्नसुद्धा आपल्या बॉडीतलं कमी होत असतं. तर ते भरून काढण्यासाठी आयर्न सप्लिमेंटसुद्धा सुरू ठेवा आणि ही ब्रेस्ट फिडिंगची जर्नी खूप छान एन्जॉय करा. Wishing you happy motherhood.